हॅलो मित्रांनो, हाय हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात Spy React मराठी हे यूट्यूब चॅनल. खरं तर काल बिग बॉस मराठीचा एपिसोड हा उन्नीस बीस उन्नीस बीस झाला, परंतु एपिसोड संपल्यानंतर जो प्रोमो आपल्याला दाखवला होता त्या प्रोमोमध्ये होतं की चक्क जान्हवी किल्लेकर ही निक्कीला भिडते आहे. म्हणजे बिग बॉसचे कितीतरी प्रेक्षक हे जे गमती गमतीमध्ये म्हणायचे ना की जान्हवीने निक्कीला भिडलं पाहिजे तेव्हा कुठे बिग बॉसचा गेम बघायला मजा येईल, ती गोष्ट कुठेतरी आता जान्हवीने सिरियसली घेतलेली बघायला मिळते. कारण आजच्या भागामध्ये जान्हवी किल्लेकर निक्की तांबोळीला भिडणार आहे. म्हणजे बिग बॉस सुरू झाल्यापासून असा हा पहिला आजचा एपिसोड असणार आहे की ज्याच्यामध्ये खरंच जान्हवी किल्लेकरनी जे काही केलं आहे बिग बॉसच्या घरात ते खरंच बिग बॉसच्या प्रेक्षकांना आवडलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला हेच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की आपला लाईव्ह एपिसोड हा आपल्या दुसऱ्या चॅनलवरती रोज होत असतो, त्याची लिंक देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बिग बॉस मराठीच्या डेली एपिसोडसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. खरं तर आता कमेंटमध्ये तुम्ही जे हाय हॅलो नमस्कार म्हणता आहेत मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हा माझा अगोदरपासून रेकॉर्ड केलेला आवाज आहे. हा आवाज करंटमध्ये मी तुम्हाला लाईव्हमध्ये बोलत नाहीये, त्यामुळे तुम्ही जे काही मेसेजेस करताय ते मला अजिबातच वाचता येणार नाहीये, कारण हा आवाज मी अगोदरच रेकॉर्ड करून ठेवलेला आहे. फक्त हे लाईव्ह प्रीमियर सुरू आहे, हे लाईव्ह सुरू नाहीये. तुम्हाला जर आपल्या लाईव्ह एपिसोडला जॉईन व्हायचं असेल तर पटापट कमेंट बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, पिन केलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लगेच तिकडे या. मी तुमची तिकडे वाट बघतोय आजच्या एपिसोड एपिसोडसाठी <laughs> सॉरी सॉरी एपिसोडसाठी. तोपर्यंत बाय.